बोला मंडळी बोला. मस्त मजेत चालू आहे ना? मजेतच पाहिजे आपण. मजेत असले म्हणजे सर्व आनंदी आनंद. आपला आजचा व्हिडिओ आहे ना, एक कौटुंबिक व्हिडिओ आहे बुवा, तुम्हाला आवडन. करू का सुरू? सुरू करतो व्हिडिओ. काय आहे ना, नंतर तुम्हीच मग सांगता की बा लय व्हिडिओ लांबा झाला, लय व्हिडिओ लांबा झाला, आणि मग तुम्ही पहा त्याला प्रतिसाद देत नाही आणि मग मन हिरमुसून जातं भाऊ. वाटतं बा आपली जी मंडळी आहे साला आपल्यावर नाखुश आहे. मग तुमच्या खुशीसाठी कमी करतो, बारीक करतो, छोटा करतो व्हिडिओ. काय पण छोट्या व्हिडिओतून सांगता येत नाही पहा. 3 घंट्याचा पिक्चर जर आपण 5 मिनिटावर आणला तर काही समजणार नाही. तशातली गोष्ट आहे, पण असो जाऊ द्या. ह्या बोलण्या बोलण्यात बोलण्या बोलण्यातच एखादा मिनिट निघून जातो आणि मग पुन्हा व्हिडिओ आपला वाढत जातो. काय झालंय, नेमकं मित्रानं बोलवलं होतं, मित्रानं त्याच्या घरी. म्हणे बुवा तू जर हात धुतले असन, तो हात तुझ्या घरी जर जेवला असन तर इतक्या तातडीने ये की माया घरी हात धुवायला ये, माया घरी. तुझ्या घरी जेवला असन ना तर माया घरी हात धुवायला ये. म्हणलं नक्की काहीतरी प्रकरण पांगेल दिसतं याचं, आपल्याला जायला पाहिजे. तुम्हाला काय सांगू, घरचे 12 कामं सोडले पण मित्राच्या घरी गेलो. परगावचा मित्र होता, गावातला नाही. गावातले तर लय मित्र आहे, टोकार लय मित्र आहे मला. पण मी लांबून आपलं हा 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 नमस्कार नमस्कार नमस्कार. लय जण आहे, गोतावळा मरणाचा गोतावळा आहे. एक लाईन शिर नाही, एक बैलाला पाठ पाणी पाजत नाही, संध्याकाळी पाणी पाजत नाही, दुपारा पाणी पाजत नाही. ते ताट बैलाच्या पुढचे सांबरे करायचे जीवावर येते. असे मित्र आहे. काय करायचं अशा मित्राला? पण हा जरा बरा आहे, परगावचा आहे. त्यानं लगेच फोन केला म्हणून त्याच्या घरी गेलो आणि त्याला भेटलो. त्याला जेव्हा भेटलो ना, त्याचं दिसलं टकल करेल टकल.
म्हणलं टकले कस काय झालं का, डोक्यात वा झालत्या काय याच्या? आता त्यो जमाना नाही राहिला वा व्हायचा. होतं ते एका काळी माग माणसाला वान, बयाला वान, लेकराला वान, ढोराला वान, म्हशीला वान, बकऱ्याला वान, सगळा जमाना वाचाच. खरंय बरं, खोटं नाही. हा, तुम्हाला जर ते आठवत असन तर तुम्ही बी म्हणसान हे बरोबर बोल राहिले भाऊ. तर म्हणलं बा याला टकल केलंय, काही वागी तर झालं नाही ना याच्या डोक्यात? खरे म्हणलं काय झालं, टकल काहून केलं? म्हणे बाबा गेले म्हणे, आता 10-12 दिवस झाले. म्हणलं तुया हेट तुया, म्हणलं बैला, तुला बाबा गेले आता बोंबलून राहिला आणि मला सांगितलं असतं तर काय मेला असता का तू? नाही म्हणे, जरा घाई घाई नाही सांगता आलं म्हणे बुवा, त्याच्याबद्दल माफी मागतो म्हणे मी, पण मला नाही सांगता आलं घाई घाई. बाबाचं दुखणं आणि बाबाचं ते म्हणे सगळं एक खटीच आलं, नाही समजलं म्हणे बुवा, नाही जमलं तुम्हाला सांगणं. जाऊ दे म्हणलं, जाऊ दे, नाही सांगितलं ना तो, पण बाबाचं चांगलं कार्य पार पाडलं ना. ते म्हणे हो म्हणे, बुंदी पण केलती, पुऱ्या पण केलत्या. वा वा वा, म्हणलं एक नंबरचं कार्य पार पाडलं तो. बुंदी केलती का? ते म्हणे हो. पुऱ्या? पुऱ्या केलत्या म्हणे, लय मोठं सलाद होतं म्हणे, वांग्याची आलूची भाजी होती म्हणे. म्हणलं एक नंबरचं कार्य केलं तो, तुला बोलायचं कामच नाही ठेवलं, काहीच नाही ठेवलं. ते म्हणे हो म्हणे. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग आता काय म्हणणं आहे? ते म्हणे बाबा जाता जाता कसं आहे ना, पोटातलं सांगतो म्हणे. मी म्हणलं पोटातलं सांगता आम्हाला समजन, पोटातलं तर तू मला घुमवशील. ते म्हणे नाही, पोटातलं सांगतो. पोराचं लग्न आलंय म्हणे, अवघ्या लग्न आलंय, अवघ्या 15 दिवसावर. बाबाच्याच हातान सोयरीक झालती म्हणे. बाबाचं आणि पोराचं इतकं प्रेम होतं म्हणे की ते म्हातारं मांजाय बंद लग्न मीच करतो म्हणे, तू फक्त बसून राय. ह्या पोराचं म्हणे मा इतकं प्रेम आहे म्हणे या पोरावर, ह्या पोराचं लग्न मीच करतो असं बाबा म्हणे बरं म्हणे. म्हणलं बर. मग काय झालं म्हणे, म्हातारा नाही हाती लागलं म्हणे बा दुखण्यानं, लग्न तर पुढं राहिलं म्हणे. म्हणलं बर. मग आता ते म्हणे बाबानं मारता मारता दोन चार गोष्टी सांगितल्या म्हणे मला, त्या दोन चार गोष्टी काही समजेना म्हणे, त्या दोन चार गोष्टी फक्त मला सांग म्हणे भाऊ तू. म्हणलं काय सांगितलं? त्यानं लगे कागदच आणून दिला पहा माया पुढं, लगे कागदच आणून दिला. या पहा म्हणे, मला आठवत नाही म्हणून मी या कागदावरच म्हणे भाऊ जसं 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 आठवलं ना तसं तसं लिहून घेतलं. तर हे लिहून घेतलं, एकदा तुम्ही पहा म्हणे आणि मला सांगा म्हणे भाऊ हे आता कसं आहे तर. तर मग काय ना, या पाय कागद आहे इथं कागद, या कागदावर तर तुम्हाला सांगतो भाऊ काय सांगेल होतं. कागदावर पहिली गोष्ट काय सांगितली होती म्हाताऱ्यानं? म्हातारं म्हणे भाऊ लग्नाच्या टायमाच्या आधी फोन करा, ज्याला ज्याला फोन करता येईन त्याला फोन करा. म्हणे मी फोन आता कोणा कोणाला फोन करावा? म्या म्हणलं जे जरा लांब लांबचे असतील ना, जिथं तू जाऊ शकत नसन, मुंबई, पुणा, कलकत्ता, दिल्ली, नागपूर अशा ठिकाणी तू जाऊ शकत नाहीस बोलवायला, त्या ठिकाणी त्याला फोन करायचा, असं म्हाताऱ्याचं म्हणणं होतं. म्हणून त्याने सांगितलं तुला फोन करा. दुसरी गोष्ट काय सांगितली की म्हणे बुवा चिठ्ठी पाठवा. म्हाताऱ्यानं सांगितलं होतं चिठ्ठी पाठवा, त्याला काही समजेना चिठ्ठी कोणाला पाठवून काय करू. म्हणलं चिठ्ठी पाठवाय का नाही, काही ठिकाणी फोन नाही लागत, बरोबर आहे का नाही? काही ठिकाणी फोन लागत नाही, अशा ठिकाणी तुम्ही पत्रव्यवहार करा, पत्रव्यवहार करा आणि लग्नाला त्या मंडळीला बोलून घ्या, असं त्या म्हाताऱ्याचं त्या बाबाचं म्हणणं होतं. म्हणून त्यानं सांगितलं की चिठ्ठी लिहा. त्याच्यानंतरच त्या म्हाताऱ्यानं सांगितलं होतं की मुळवाट्या वाटा. म्हणजे मुळवाट्या वाटायच्या कोणाला हे मला समजेना. म्हणे मी आता लग्न पहिलंच आहे. म्हणलं मुळवाट्या तुला ते तांदूळ ज्याला ज्याला देता येतील, जे आपल्या गटात नाहीत पण आपली मंडळी ओळखीची आहे, जवळची आहे, अशाला मुळवाट्या देऊन टाकायच्या. ते म्हणे बर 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 बर. म्हाताऱ्यानं पहिल्यानं सांगितलं म्हणे बा फोन लावा, तर मला काही समजेना फोन कोणाला लावायचे. नंतर म्हाताऱ्यानं सांगितलं म्हणे पटकन चिठ्ठ्या वाटा, चिठ्ठ्या पाठवा. ते समजेना म्हणे कोणाला कोणाला चिठ्ठ्या पाठवाव. बरं झालं तुम्ही सांगितलं, आता मुळवाट्याचं बी तुम्ही सांगितलं, असं जर पुढचं बी सांगा म्हणे बा. म्हाताऱ्यानं चिठ्ठीवर लिहून देईल. तर चिठ्ठीवर दुसरं काय होतं, मुरळी पाठवा.
ते म्हणे बा मुराळी ठीक आहे, मुराळी आता काय म्हणे बा. मी म्हणलं मुराळी आहे का नाही, तुला बहिणी गिनी कोणी आहे का, आहे का बहिणी? ते म्हणे बहिणी आहे. म्हणलं पोरी? ते म्हणे पोरी आहे पण पोरीचं लग्न झालं नाही. म्हणलं ह्याच गोष्टी असतील. तुला आत्या गीत्या, तुझ्या बापाला भाऊ, आपल्या बहिणी? ते म्हणे आहे. म्हणलं हे जे नातेवाईक आहे ना आता तुया तुया मायला बहिणी? ते म्हणे आहे. हे जे आपल्या आपसातली मंडळी आहे म्हणलं, मी जे सांगितले ते यायच्या घरी जाऊन मुराळी जाऊन यायला तुला बाबा घेऊन येणं आहे लग्नासाठी. तेव्हा ते म्हाताऱ्यानं सांगितलं होतं ना मुराळी, हे मुराळी आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट म्हाताऱ्यानं काय सांगितला होता, पत्रिका द्या, पत्रिका द्या, पत्रिका. आता ते म्हणे पत्रिका, मी म्हणलं हा पत्रिका छापावं लागन आणि आपल्या गावात म्हणा जिथपर्यंत तुला जाता येईन 10 कोसावर, 5 कोसावर, 25 कोसावर तुमचे जिथं जिथं सोयरे मंडळी असन त्या सोयरे मंडळीला म्हणलं बा पत्रिका द्यावा लागन. ते म्हणे बरोबर आहे. म्हाताऱ्यानं शॉर्टकटमध्ये पटपट सांगितलं म्हणे, पण तुम्ही समजून सांगू राहिले म्हणे बा आपल्याला आवडलं. पत्रिका नंतर म्हाताऱ्याचा पॉईंट काय म्हाताऱ्याचा का निरोप द्या, निरोप, निरोप द्या. तुम्हाला जिथं जिथं बुवा कोणी भेटन, तुमच्याकडून काही गोष्टी होत नाही, जाणं होत नाही, येणं होत नाही, फोन लागत नाही, अशा ठिकाणी बुवा निरोप द्या की भाऊ अमुक अमुक जिला सांगा या या गावात ह्या ह्या माणसाचं लग्न आहे या या दिवशी, तुम्ही त्या दिवशी त्यानं तुम्हाला बलवेले, असा निरोप द्या. त्या म्हाताऱ्यानं सांगेल होतं बरं का. हे त्या माणसाला मी बरोबर माझ्या मित्राला सांगू लागलो. आणि त्या म्हाताऱ्याचा शेवटचा, त्या म्हाताऱ्याचा आहे ना शेवटचा एक काय होता, शेवटचा निरोप कोणता होता बा, तीनदा तीनदा बलवायला जा. काय निरोप होता? तीनदा तीनदा बलवायला जा. म्हणजे बा आता तीनदा तीनदा बलवायला जा म्हणजे कुठं जा? तीनदा तीनदा बलवायला जा याचा अर्थ तुम्ही तीनदा तीनदा तुमच्या भावकीत जा, तीनदा तीनदा तुमच्या भावकीत जाऊन तीनदा तीनदा त्यायला म्हणा, चला तात्या, चला काका, चला दादा, चला वहिनी, चला काकू, चला आजी. हे तीनदा तीनदा त्याच्या घरी जा आणि तीनदा तीनदा त्यायला बलवा.
हे काम होतं तीनदा तीनदा बोलवायचं. म्हाताऱ्यानं सांगेल, या म्हाताऱ्यानं जे सांगितले ना 4-5 आयटम त्यानं जे लिहेल मला सांगितले ना, काय पा, फोन करा, नंतर चिठ्ठी पाठवा, मूळवाटी पाठवा, मुराळी पाठवा, पत्रिका पाठवा, रुखे भेजो, निरोप द्या आणि तीनदा तीनदा बोलवायला जा. हे 4, 5, 6 आयटम आहे ना म्हाताऱ्यानं सांगेल होते ना, हे सगळे त्या माणसाला मित्राला समजून सांगितले की बाबा ह्या एवढं ज्या म्हाताऱ्यानं थोडक्यात सांगितलं ना तुला, एवढं जर तो काम केलं तर तो लग्न आहे ना 100% यशस्वी चांगल्या पद्धतीनं पार पडन, सगळे गोतावळा दिसन, सगळं फुलून येईन आणि सगळं आनंदानं होईन. असं त्या माणसाला समजून सांगितलं. मित्राला आवडलं आणि त्यानं लगे हात जोडून सांगितलं की म्हणे दादा तुम्ही लग्नाला या मायच्या आणि तुम्ही लय मला समजून सांगितलं आणि तुम्हाला लग्नाला यावंच लागन. म्हणलं हे लग्न तो नाही, हे लग्न म समजीन आणि सहकुटुंब सह परिवार लग्नाला येईन, टेन्शन घेऊ नको. अशीच काही अडचण असली तर कुठं बी उभा राहीन, तू फक्त सांग. भाऊ जेवढं येत होतं ना तेवढं मित्राला मदत केली. आता याच्यात मग काही जर चुकलं असन तर तुम्ही मात्र मला कमेंट करून सांगा. मला तरी वाटतं मी काही चुकीचं सांगेल नाही, पण तुम्ही म्हणता असाल चुकीचं कमेंट करा, तेव्हा मला समजन पहा, बरोबर ना. जर आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. वाटलं तर एखाद्या लग्न कार्यावाल्याला शेअर करा, बस दुसरं काही नाही पाहिजे बरं का, दुसरं आपल्याकडून काही नको.